तर मनसे प्रमुख Raj Thackeray हे पुन्हा पूरग्रस्तांच्या भेटीला पुण्यामध्ये गेलेले आहेत. पुण्यातील एकतानगर सोसायटीला त्यांनी भेट दिली, मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचा तपशील देखील दिला. Raj Thackeray यांचा महाराष्ट्र दौरा आजपासून सुरू होतो आहे आणि सोलापूरला ते जाणार आहेत. तत्पूर्वी ते पुण्यामध्ये गेले होते. पुण्यामध्ये एकतानगरमधल्या सोसायटीमध्ये जिथे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर पूर परिस्थिती निर्माण झाली होती, या ठिकाणी त्यांनी भेट दिली आणि तिथल्या लोकांची विचारपूस केली, पूरग्रस्तांची विचारपूस केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी ते या पूर परिस्थिती संदर्भात बोलले होते, त्याचा तपशील देखील त्यांनी दिला. मनसे प्रमुख Raj Thackeray हे पुन्हा एकदा पूरग्रस्तांच्या भेटीला गेलेले आहेत. पुण्यामधील एकतानगर सोसायटीमध्ये त्यांनी भेट दिली.
रिडेव्हलपमेंट करायला येणार नाही, परंतु या रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून जागा एफ एस आय वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की इथे जर एफ एस आय वाढला तर रिडेव्हलपमेंट होऊ शकेल आणि त्या प्रकारची पावलं मला असं वाटतं एक पुढच्या आठवड्याभरामध्ये घेतली जातील. त्याप्रमाणे तुमच्या इकडची सगळी रिडेव्हलपमेंट, इथे जवळपास तीन लाख नागरिक राहतात, तर या नागरिकांसाठी म्हणून ती रिडेव्हलपमेंट होईल होईल. तिसरा विषय होता तो म्हणजे तुमची जी वाहनं आहेत, जी वाहनं या पाण्याखाली गेली आणि इन्शुरन्स कंपन्या तुम्हाला इन्शुरन्स देत नाही आहेत, तर कालच मुख्यमंत्र्यांनी मुंबई आपल्या पुणे महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर या दोघांनाही सांगितलेलं आहे की इन्शुरन्स कंपन्यांबरोबर बोलून घ्यायचं आहे आणि त्या इन्शुरन्स कंपन्यांकडनं सगळ्या व्हेकल्स जे आहेत याचा इन्शुरन्स लवकरात लवकर करून घ्यायचा आहे त्या सर्व नागरिकांना देण्यासाठी म्हणून. आणि मुळामुठा रिव्हरफ्रंटचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टवरती पुण्यामधले जे नागरिक, तज्ज्ञ नागरिक आहेत यांची एक समिती करून महानगरपालिकेशी बोलूनच पुढचा कार्यक्रम होईल, पुढची डेव्हलपमेंट होईल, तोपर्यंत ती होणार नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून संरक्षक भिंती या लवकरात लवकर बांधण्यासाठी म्हणून कालच ऑर्डर पण दिली गेलेली आहे. तर त्याच्यामुळे या चार पाच गोष्टी महत्त्वाच्या झालेल्या आहेत. जी दोन मुलं गेली, ज्यांना शॉक बसला आणि दोन मुलं गेली, त्या दोन मुलांसाठी म्हणून आता जी मुलं गेली ती काही बिचारी परत नाही येऊ शकत, परंतु त्यांच्या त्यांच्या घरच्यांसाठी मदतीसाठी म्हणून प्रत्येक दोन्ही घरांमध्ये दहा दहा लाखाचा चेक कालच मुख्यमंत्र्यांनी पाठवलाय. तो आज कलेक्टरकडे जाईल आणि कलेक्टर त्यांच्यापर्यंत ते तो चेक त्यांच्यापर्यंत पोहोचवतील.